हे आपले सोयाबीन आहे, आत्ता गुडघ्याला लागत आहे. आपण आलेलो आहोत गावाकडं आणि आता मिरच्याला खत टाकायला चाललेलो आहोत. मिरच्या लावलेल्या आहेत. आपलं शेत माळावर असल्यामुळं काही थोडं पाणी लागलेलं नाही सोयाबीनला. आणि सोयाबीनच्या मध्ये बघित एक मुगाचं तास पेरलंय, तर मुगाला आता फुलं लागून थोड्या थोड्या शेंगा यायला लागल्यात आणि सोयाबीनला सुद्धा आपल्या फुलं लागलेत. आता मिरच्याला खत टाकायचं, त्यामुळे गावाकडे आलो आपण. मिरच्या.
ह्या मिरच्याला खत टाकायचं. ही मिरची झाल्यावर ही शेपा, ही कोथिंबीर आणि पलीकडे हळद आहे. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.